नमस्कार, आपण पाहतात MOVEMENT TV Marathi. सासवड येथील जयप्रकाश चौकामध्ये पडलेल्या खड्ड्यामुळे होत आहेत अपघात, सासवड नगर परिषदेचं दुर्लक्ष. पुरंदर तालुक्यातील सासवड शहरामध्ये जयप्रकाश चौकात आणि सासवडमधील अनेक रस्त्यांवर मोठमोठे खड्डे पडले आहेत. मात्र नगर परिषदेच्या वतीनं याकडे दुर्लक्ष केलं जातं आणि याचा त्रास हा सासवडमधील नागरिकांना होतोय. जयप्रकाश चौकात असलेल्या खड्ड्यामध्ये अनेक वाहने आदळून वाहनांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होतंय. मात्र सासवड नगर परिषद याकडे अक्षम्य दुर्लक्ष करताना दिसते. अनेक वेळा पत्र देऊन देखील सासवड नगर परिषदेकडून यावर कारवाई केली जात नाही. सासवड नगर परिषदेचे मुख्याधिकारी काम करतात की नाही असा प्रश्न आता लोक विचारू लागले आहेत. या संदर्भात ॲडव्होकेट अनुराग केळकर यांनी सांगितल्यानुसार या ठिकाणी असलेल्या खड्ड्याबाबत अनेक वेळा पत्र देण्यात आली, मात्र सासवड नगर परिषदेने याकडे दुर्लक्ष केलंय आणि यामुळेच सासवड शहरातील वाहन चालकांना याचा मोठा त्रास सहन करावा लागतोय. MOVEMENT TV मराठीसाठी कृष्णा फुलवरे, सासवड.
इथं सासवड नगरपालिकेच्या हद्दीमध्ये भरपूर खड्डे पडलेले आहेत. मोठे मोठे खड्डे पडलेले असताना रोज अपघात होत आहेत. नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांना वेळोवेळी पत्रव्यवहार करून सुद्धा त्यांचं दुर्लक्ष होत आहे. इथं एवढा मोठा खड्डा पडलेला आहे, रोज लोक ह्याच्यात पडत आहेत. नगरपालिकेचा दुर्लक्ष झालेलं आहे. त्यांना लोकांच्या जीवाची पर्वा नाही आहे, फक्त लोकांना अपघात व्हायची वाट बघत आहेत. एवढे मोठे खड्डे पडत असून रोज अपघात होत आहेत. आत्ता जिथं एक अपघात झालेला आहे, वेळोवेळी पत्रव्यवहार करून सुद्धा त्यांचं लक्ष नाही आहे. तर नगरपालिकेने मुख्याधिकाऱ्यांनी इथं येऊन स्पॉट व्हिजिट करून त्यांच्या इंजिनियरनी लक्ष घालावं आणि हा खड्डा बुजून द्यावा त्वरित.
हा, बरोबर आहे.
एक तीन ते चार महिने झाले हे खड्डा तसाच पडलेला आहे. हो, आणि तीन वेळा पत्रकार महोदयांनी बातमी लावली तरी त्यांचं अजिबात लक्ष नाही याच्याकडं.
अजिबात नाही, लक्ष नाही.